अहमदनगर जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदा एका महिलेला खासदारकीचं तिकीट मिळालं आणि तेही वंचित बहुजन आघाडीकडून. उत्कर्षा रुपवते यांच्यासोबत जनता उभी राहिली आणि ही निवडणूक, लोकसभेची निवडणूक जनतेनं हाती घेतलेली आहे. जनतेनं हाती घेतलेली निवडणूक पाहता त्यांच्या विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. जनता त्यांना हाकलून लावते, त्यांच्या सभा फ्लॉप होत आहेत आणि 17-18 मतदारांच्याच संख्येच्या उपस्थितीमध्ये त्यांना त्यांच्या सभा गुंडाळावा लागत आहेत. ही नामुष्की पारंपरिक जे ह्या मतदारसंघात, अहमदनगर उत्तरेच्या मतदारसंघात जे मज्जा करत आलेले लोकसभेचे खासदार आहेत लोखंडे आणि वाकचौरे, यांना हे सांगणं आहे की तुम्ही असले रडीचे डाव खेळून तुम्ही त्या महिला उमेदवाराचा पराभव नाही करू शकणार. पराभव तुमचा झालेलाच आहे. रात्री त्यांच्यावरती झालेला हल्ला हा दुसरा तिसरा काही नसून ही तुमच्या नीच मानसिकतेचा कळस आहे, या तुमच्या पुरुषी मानसिकतेचा कळस आहे आणि मी त्या पुरुषी मानसिकतेचा तीव्र धिक्कार करतो. तुमचा पराभव अटळ आहे. वंचित बहुजन आघाडीचेच उमेदवार निवडून येणार, उत्कर्षाताई रुपवते. त्यांचं चिन्ह प्रेशर कुकर.